जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. भाजपाला मोठा हादरा. प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाणांचा बडा नेता उद्धव ठाकरे यांच्या गळाला मातोश्रीवर झालाय जाहीर प्रवेश. प्रदेश अध्यक्षपदी चव्हाण असताना सुद्धा जवळचा साथीदार आणि कोर टीममधला बडा नेता फुटल्याने भाजपासहित रवींद्र चव्हाणांना तगडा झटका. नेमकं काय झालंय, तो कोणता नेता आहे आणि कोणत्या नेत्यांनी कशा संदर्भात मातोश्रीवर उद्धव ठाकरेंच्या हस्ते प्रवेश केलेला आहे ते आपण सविस्तर बघणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि तुम्ही जर कट्टर ठाकरे समर्थक असाल तर कमेंटमध्ये नक्कीच शिवसेना UBT Uddhav Thackeray लिहायला विसरू नका. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमुळे वातावरण चांगलंच तापलेलं असताना शिंदेगट भाजपामध्ये जे शीतयुद्ध सुरू आहे, एकमेकांचे नगरसेवक पदाधिकारी फोडत असताना आता उद्धव ठाकरेंनी भाजपाचा बडा नेता गळाला लावलेला आहे. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना देधक्का करत मातोश्रीवर जाहीर प्रवेश केलेला आहे. एकीकडे महायुतीमध्ये मोठ्या प्रमाणात प्रवेश होत असताना शिंदे गटाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस या दोघांमध्ये शीतयुद्ध सुरू आहे. शिंदेंनी दिल्लीत जाऊन तक्रार दिल्यानंतर सुद्धा भाजपाने अनेक नेते शिंदे गटाचे फोडले. त्यामुळे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या स्थानिक लेवलच्या निवडणुका होत आहेत त्यामध्ये सुद्धा त्यांचा संघर्ष पाहायला मिळालेला आहे. ठाण्यात तर एकमेकांनी मारामारी केल्याचं सुद्धा चित्र समोर आलेलं असताना भाजपाला ठाणे जिल्ह्यात बडा झटका उद्धव ठाकरे यांनी दिलेला आहे. भाजपाचे प्रदेश अध्यक्ष म्हणून नवनिर्वाचित असलेले रवींद्र चव्हाण यांनी एकीकडे इतर पक्षातून आलेल्या नेत्यांना प्रवेश देण्याचा सपाटा लावला होता. मात्र आता रवींद्र चव्हाण यांच्या कोर टीममधील बड्या नेत्यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. राज्यातील निवडणुकीपूर्वीच पक्षांतर होत असताना काल भाजपाच्या काही पदाधिकाऱ्यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. उद्धव ठाकरे यांनी डोंबिवलीत भाजपाला मोठा धक्का दिलेला आहे. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचे निकटवर्तीय असलेले योगेंद्र भोईर यांनी ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. योगेंद्र भोईर हे डोंबिवलीतील भाजपा युवा मोर्चाचे उपाध्यक्ष होते. योगेंद्र यांच्यासोबत त्यांची पत्नी ट्विंकल भोईर यांनी सुद्धा मातोश्री येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षात प्रवेश केला. यावेळी उद्धव ठाकरे यांनी त्यांचे पक्षात स्वागत केले. यावेळी शिवसेना नेते सचिव विनायक राऊत, उपनेते संपर्क प्रमुख गुरुनाथ खोत, जिल्हा प्रमुख तात्यासाहेब माने, डोंबिवली शहर प्रमुख प्रकाश तेलगोटे तसेच इतर पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी भोईर यांचा प्रवेश हा भाजपासाठी धक्कादायक मानला जातो. गेल्या काही दिवसापासून डोंबिवलीतील पक्षप्रवेशाने राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं असताना आता विशेषतः काही दिवसापूर्वी भाजप व एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने एकमेकांच्या माजी नगरसेवकांना प्रवेश दिला होता.
यामुळे या ठिकाणचे वातावरण चांगलेच तापले होते. हा वाद दिल्लीपर्यंत सुद्धा गेला होता. त्यातच आता हा योगेंद्र भोईर यांचा ठाकरे गटातील प्रवेशामुळे आता डोंबिवलीतील राजकारण बदलताना दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मुंबईसहित इतर आसपासच्या परिसरातून असे अनेक मोठे पक्षप्रवेश उद्धव ठाकरे यांच्याकडे होतील का? कारण शिंदे गट आणि भाजपामध्ये जे शीतयुद्ध सुरू आहे त्यामध्ये आपला राजकीय बळी जाऊ नये असं प्रत्येक नेत्याला वाटतं. त्यामुळेच चांगलं नेतृत्व आणि निवडून येण्याची हमी ही उद्धव ठाकरे यांच्या पक्षातच मिळताना दिसत आहे. त्यामुळे असे अनेक माजी नगरसेवक, बडे पदाधिकारी हे उद्धव ठाकरेंच्या पक्षात लवकरच जाणार असल्याची माहिती मिळत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद.